जेलुगडे येथे हत्तीच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. पांडुरंग गावडे यांनी हत्तीच्या तावडीतून कशीबशी सुटका करून घेतली. वन विभागाकडून हत्ती शोधण्याचे प्रयत्न सुरू, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. चंदगड तालुक्यातील जेलुगडे येथे बुधवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास हत्तीच्या हल्ल्यात शेतकरी पांडुरंग जनकू गावडे जखमी झाले. गावडे हे आपल्या शेतामध्ये गेले असता अचानक हत्तीने त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या पायाला दुखापत झाली असून हत्तीने सोंड फिरवल्याने ते जमिनीवर कोसळले आणि त्यांच्या अंगाला खरचटलं. मोठ्या प्रयत्नाने गावडे यांनी हत्तीच्या तावडीतून सुटका करून घेत प्राण वाचवले. त्यांच्यावर सध्या चंदगड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पाटणे वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांनी घटनास्थळी भेट देऊन गावडे यांची विचारपूस केली. तसेच आपल्या कर्मचाऱ्यांना हत्तीचा शोध घेण्याचे निर्देश दिले. हत्ती गावाजवळ आल्याने जेलुगडे पाटणे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हत्ती आणि अन्य वन्यप्राण्यांचा वाढता उपद्रव रोखण्यासाठी वन विभाग ठोस उपाययोजना करणार का, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. कर्नाटक राज्यातील खानापूर मार्गे चंदगड तालुक्यात आलेल्या हत्तींच्या कुटुंबांमध्ये नर, मादी आणि 2 पिल्लांचा समावेश आहे. मात्र काही दिवसांपूर्वी या कुटुंबांची ताटातूट झाल्याने पिल्लू सैराभर झाले आहे. 4 दिवसांपूर्वी पाटणे फाटा, धुमडेवाडी, बसरगे आणि हलकर्णी परिसरात एक हत्तीचं पिल्लू दिसलं होतं. वन विभागाच्या प्रयत्नांमुळे त्याला जंगलाच्या दिशेने हाकलण्यात आलं होतं. मात्र अद्याप हत्तीच्या कुटुंबांचे एकत्रीकरण न झाल्याने हत्ती आणि पिल्ले सैराभर झाल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. त्यामुळे हत्ती मानवी वस्तीकडे येण्याचा धोका कायम असून वन विभागाने या परिस्थितीवर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.